नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जबरदस्त मराठी भाषण. सर्वसामान्यांचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करते मी त्रिवार. आज 14 एप्रिल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महान संदेश देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांनी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय मिळवून दिला. बाबासाहेबांनी भारतीय जनतेला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे त्यांचे मत होते. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो, असे ते नेहमी म्हणायचे. त्यांना वाचनाची खूप आवड होती. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956मध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला. 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले.
भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भीम. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.